Good morning friend, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सॅटरडे असल्या कारणाने आज बऱ्याच जणांना सुट्टी आहे, म्हणजे मोस्टली मला पण सुट्टी आहे, मनस्वीला आहे, सईला आहे आणि आमच्या प्रिन्सेसला पण आज सुट्टी आहे. आणि आज खूप छान आहे, रक्षाबंधन आहे आणि आज संध्याकाळीचं स्पेशल असणारच आहे. तर आता घरी सर्वजण म्हणतायत की काका आणि बाबा की मला मॅगी बनवूया आपण, मी खूप छान बटर मॅगी बनवते, आमची सई जी खूप छान बटर मॅगी बनवते. तर ती म्हणते बाबा काका माझा हा व्हिडिओ अपलोड करा ना की मला माझी मी मॅगी कशी बनवते दाखव. बरं ठीक आहे म्हटलं, चला. Sai, okay, ready for Maggi?
हो.
हां ठीक आहे, तर चला आपण मॅगी बनवूया, सर्व तयारी करूया मॅगी बनवायची. आमच्या सईची एक special Maggi, butter Maggi. Okay Sai आता मस्तपैकी मॅगी बनवण्याच्या तयारीला लागलेली आहे. आता तिने काय काय आणलं ते बघूया आपण. मॅगीचा पुडा आणलेला आहे मस्तपैकी आणि हे दोन बटरचे छोटे छोटे स्लाइस आणलेले आहेत. दीदी काय काय झालं?
इथे मी कांदा कापलाय, ते लसूण कापले आणि ते सगळे बटर आणि मॅगी आहे.
हां, कांदा, लसूण, बटर आणि मॅगी.
हां.
ओके. आणि आमच्या आदू पण, आदू सांग काय काय हे, हे काय काय सांग. आणि ह्याला काय म्हणतात, ह्याला काय म्हणतात? लसूण काय कांदा. दीदी बघ आता, दीदी आदू दीदी बघ आता मस्तपैकी आपल्याला बटर मॅगी बनवून देते, हो की नाही? हो. हा हा हा, हे थांब, ते हा आहे बाळा, थांब. दीदी खूप छान बनवते, हो ना दीदू?
हो.
तुला कुकिंगची आवड आहे आधीपासून ना?
हो, लहानपणीपासून.
काय? हा, हे मॅगी आणि हे बटर, बटर येते, अमूल बटर. काय अगं हो, आता नाही फोडायचं, थोड्या वेळ फोडायचं. ये ये काय काय?
आता आपण पहिले ह्याच्यामध्ये बटर टाकूया.
ओके. हा छान ना आता, म्हणजे टोटली तू बटर मध्येच बनवणार आहेस ना?
हो, टोटल बटरमध्ये.
ओके
आता आपण याच्यामध्ये ऑनियन टाकूया
ओके
आणि गार्लिक टाकूया.
ओके, ऑनियन आणि गार्लिक.
गार्लिक.
बघ दीदी किती छान बनवते. दीदीची फेमस अशी एक रेसिपी आहे ना दीदी? काय हे आदू, खा ते खा, बटर आहे, बटर आहे, छान आहे असं.
ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया.
ओके.
आणि हे थोडासा काश्मीरी लाल मिर्च मसाला टाकूया.
म्हणजे काश्मीरी लाल मिर्च पण त्याच्यामध्ये ऍड करतेस का?
हां, जास्त नाही करायचा,
ओके. हां.
कारण आपला ते मॅगीचा मसाला पण ॲड होतो ना.
हम्म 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 हम्म.
आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूयात.
ओके. मग तू मिर्च वगैरे नाही घालत?
नाही घालत ते.
ओके.
ह्याच्यामध्ये मॅगी टाकू. आता आपण ह्याच्यामध्ये मॅगी टाकूयात
हम्म.
आणि हे आपण बॉईल करायला ठेवूयात 15 मिनिट्ससाठी.
ओके, बॉईल करायला. ठीक.
आणि आपण लास्टला ह्याच्यामध्ये मॅगी मॅजिक मसाला पण ॲड करूया.
ठीक आहे मॅम. कधी काय वाटलं, पाऊस पण बाहेर मस्त चालू आहे, है ना?
हां,
छान असा पाऊस पण चालू आहे बाहेर, मस्त असा.
आता टाकू मॅगी.
आता काय मॅगी मॅजिक मसाला. ठीक आहे. खूप छान असं करते दीदीचं. कुठलीही पदार्थ कर, पण तुझा एकदम डिलिशियसच होतो.
हां, thank you.
खूप छान.
टाकूयात आणि ह्याला बॉईल करायला ठेवूयात 15 मिनिट्ससाठी.
ओके. 15 मिनिट्स.
हां
बटर तू सुरुवातीलाच ॲड केला अजून, बरोबर?
हां, ते फ्राय केलं ना आधी सगळे वेजेस.
ओके.
आता हे 15 मिनिट्ससाठी बॉईल होते.
ओके, चला वेट करू आपण 15 मिनिट्स. झालेलं आहे आमची बटर मॅगी. बघू दीदी. ओ मस्त, एकदम छान झालेले. बाहेर पाऊस चालू आहे आणि मस्तपैकी मॅगी पण तयार झालेली आहे, हो ना? चला आपण खाऊया मग.
हो.
ओके, तू सर्व कर.
हां,
ओके. बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे आणि आमच्या सई दीदीने मस्तपैकी मॅगी बनवली आहे. चला आता खाऊया ती मॅगी.
मस्तपैकी मॅगी सर्व केली आहे दीदी, खूप छान.
Thank you.
Okay, चला आपण खाऊया मस्तपैकी. ओके, आणि आता चला टेस्ट करूया आपण ती मॅगी. आमच्या आदूची ऑलरेडी सुरू झालेली आहे टेस्टिंग. आवडली तुला? आवडली म्हणजे तिचं नाही म्हणजे आवडलं असतं बरं का. तर आता टेस्ट करतो दीदी. दीदी मस्त झाली आहे एकदम, असं बटरची खुशबू येते असं खाताना, असं चवीला असं बटर लागतं. छान ना, यम्मी ना. आदूला पण खूप आवडली आहे. आदूची फेवरेट मॅगी आहे ना. मग मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो प्लीज कमेंटद्वारे मला कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप जण सबस्क्राईब नाही करत, प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.